Audio Jungle. Audio Jungle.
विश्वरत्न भारतरत्न माननीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची येवला तालुका येथील भाजपाच्या पदाधिकारी यांनी भाजपा कार्यालयात 100वी जयंती केली साजरी.
अमर रहे, अमर रहे.
अटल जी अमर रहे.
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 वंदे वंदे भारत माता की भारत माता की
मातरम. मातरम. जय. जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
भारतरत्न अटलजी यांची 100वी जयंती आपण इथं त्यांना विनम्र अभिवादनाने साजरी करतोय. आदरणीय अटलजींनी भाजपाच्या विचारांची पायाभरणी केली. 1952 पासून, जनसंघाच्या स्थापनेपासून अटलजींनी ज्या विचाराने प्रेरित होऊन राष्ट्रहितासाठी कार्य केलेलं आहे, खरोखर शब्दामध्ये ते व्यक्त करू शकत नाही. पक्षाच्या जडणघडणीमध्ये, पक्षाच्या चढ उतारामध्ये अनेक प्रसंगांना सामोरे जात अटलजींनी ज्या पद्धतीने हे विचार जनसामान्यामध्ये रुजवण्याचं महान कार्य केलेलं आहे, ज्या पद्धतीने पक्षाला विस्तारित करण्याचं कार्य केलेलं आहे, ते जर बघितलं तर निश्चितपणे असं म्हणावं लागेल की आज भारतीय जनता पार्टी यशोशिखरावर जरी असली तरी या भाजपाची पायाभरणी सन्माननीय अटल बिहारी वाजपेयीजी यांनी केलेली आहे. दोन खासदारांपासून भाजपाला ज्या पद्धतीने विरोधी पक्षांनी हिनवलं, दोन खासदार 1984मध्ये असताना भाजपाचं नेतृत्व अटलजींनी केलं. अटलजींनी विविध कार्यकर्त्यांना संघटनेमध्ये घडवलं आणि त्यातूनच आज भाजपा राष्ट्रहितासाठी ज्या पद्धतीने कार्य करतोय, जगातली नंबर 1ची पार्टी आज भाजपा झालेली आहे. आणि भाजपाचेच नरेंद्रजी मोदी आपल्या राष्ट्राला जगामध्ये विकसित राष्ट्र म्हणून ज्या पद्धतीने भाजप देशाची घोडदौड चालू आहे, निश्चितपणे 2047 साली भारत विकसित राष्ट्र होईल यात कुठली शंका नाही. आज भाजपा विणकर प्रकोष्ठच्या वतीने आमचे श्रद्धास्थान असलेल्या अटलजींना 100व्या जयंतीनिमित्त आम्ही विनम्र अभिवादन करत आहे.
अमर रहे, अमर रहे.
अटलजी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
अटलजी अमर रहे.
भारत माता की भारत माता की वंदे जय श्रीराम.
जय. जय. मातरम. मातरम. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.